एपिक क्रमांक अर्थात ई पी I C म्हणजेच एकाच क्रमांकाची दोन मतदार फोटो ओळखपत्र याचा अर्थ असा होत नाही की ओळखपत्र बनावट आहे की मतदार बोगस आहे. निवडणूक आयोगानं एका निवेदनात ही माहिती दिली आहे. माध्यमांच्या वृत्तांमध्ये दोन वेगवेगळ्या राज्यांमधील मतदारांच्या छायाचित्र ओळखपत्रावर समान क्रमांक असण्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. यावर आयोगानं हे स्पष्ट केलं आहे. काही मतदारांचा ई पी I C क्रमांक समान असू शकतो, परंतु इतर तपशील जसं की लोकसंख्या, विधानसभा मतदारसंघ आणि मतदान केंद्र वेगवेगळे असतात असं आयोगानं म्हटलं आहे. मतदार केवळ मतदार यादीत नाव नोंदवलेल्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशातील त्याच्या मतदारसंघातील नियुक्त मतदान केंद्रावरच मतदान करू शकतो. याशिवाय मतदाराला इतरत्र मतदान करता येत नाही. एरोनेट मंचावर मतदार यादीचा डेटाबेस स्थानांतरित होण्यापूर्वी विकेंद्रित आणि मॅन्युअल प्रणालीमुळे विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील काही मतदारांना समान क्रमांकांसह मतदार छायाचित्र ओळखपत्र वाटप करण्यात आली. कोणतीही भीती दूर करण्यासाठी नोंदणीकृत मतदारांना अनोखा ई पी I C क्रमांक वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे.